एकूण गट पळाले अठ्ठावन्न, त्यामध्ये पाच सामने झाले, त्यापैकी एक गाडी सेमीला पळाली नाही. एकूण चार गाड्या, एकूण त्रेसष्ट गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाल्या. त्या त्रेसष्ट गाड्यामध्ये आठ सेमी झाले आणि आठ सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुमणेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. गुंडा ग्रुप चिंचवली संदीप चव्हाण सरकार ग्रुप लासोनेकरांचा शाहीर पाहिला आणि त्याच्यासोबत संजय माने अक्षय माने मारुगडेवाडी सुनील बापू पवार चरेगाव यांचा कारगिल पाहिला. कारगिल आणि शाहीर आजच्या या भव्य आणि दिव्य एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी आदत मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी नीलाताई चंद्राताई प्रसन्न वडूज या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. हॅलो, सुंदर अशी गाडी पळाली. नीलाताई चंद्राताई प्रसन्न वडूज माजी नगरसेवक धनाजी दुबळे वडूजकरांचा पक्षा पाहिला आणि त्याच्याबरोबर सुजल सुनील गायकर फिरवली मुंबई रतन फॅन्स क्लब लोणी यांचा श्री पाहिला. किरवली मुंबईकरांचा श्री आणि वडूजकरांचा पक्षा आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल सातेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल सातेवाडी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. श्री कन्या प्रमोद सेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेवाडी यांचा पक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत कुमारी प्रेरणा हरिदास माळी राहुल गोरे बिदाल शिवा फॅन्स क्लब बिदाल यांचा बाबा पन्नास पन्नास पाहिला. सुंदर अशी गाडी पक्ष आणि बाबाची आजच्या या आदतच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी.
पाच नंबरचा मान पटकावला. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी पहलवान संग्राम कदम एस के फॅशन पुसेसावळी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक नवीन चेहरा मिळाला. तास क्रमांक चार वर पाहिली गाडी पहलवान संग्राम कदम पुसेसावळी एस के फॅशन पुसेसावळी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. श्रीशैल अमोल चव्हाण लोणीकरांचा रतन पाहिला आणि त्याच्यासोबत उमाजी पाटोळे भेंडवळेकरांचा टेस्टर टेस्टर आणि रतन आजच्या मैदानातील आदतच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी जय भवानी प्रसन्न प्रसन्न अण्णा सेठ घाडगे सरपंच पाचवा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय भवानी प्रसन्न अण्णासेठ घाडगे सरपंच पाचवड, पोपट शेठ मदने कोरेगाव आणि मोन्या पाटोळे यांचा जलवा पाहिला आणि तिच्यासोबत यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, सायली संतोष मोडक वडकी पुणे आणि विजय सेठ राठोड यांचा या ठिकाणी आदत किंग शिव पळाला. शिव आणि जलवा आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गारळे गारळेवाडी, डॉक्टर नितीन खाडे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गाराळे गारळेवाडी, डॉक्टर नितीन खाडे, जालिंदर मेटकरी, महादेव मेटकरी खर्निकी आणि युवराज पैलवान चोराडे यांचा आदत किंग जुगार पाहिला आणि त्याच्यासोबत जय पराजय ग्रुप नाशिक, मोगल सर नाशिक आणि स्वाती ट्रॅव्हल चोराडे यांचा गुरु पाहिला. गुरु आणि जुगार आजच्या या भव्य आणि दिव्य कातर खटावकरांच्या आदतच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दुसरा क्रमांक पटकावला. दोन नंबरचे मानकरी. तास क्रमांक आठ मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सीतानाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे सिमोगा आणि डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी आदत किंग राजा पाल आणि त्याच्यासोबत भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर करोडी, त्याचबरोबर सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजे कुलकरांचा लखन पाहला. लखन आणि राजा आजच्या या भव्य आणि दिव्य आदतच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं कातर खटावकरांचं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, संजय ड्रायव्हर वाळूज आणि मामाबाचे जुगलबंदी शिवथर चिलेवाडी आणि पवारवाडी यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. नंद्या आणि चंद्या एका लावणीची दोन्ही बैल पुन्हा एकदा या ठिकाणी प्रथम क्रमांकाची मानकरी केली गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी. विजेत्या प्रत्येक बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.